नमस्कार मित्रांनो, आज आपण अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेच्या जाहिरातीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या जाहिरातीमध्ये एकूण सव्वीस पदे असणार आहेत. ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. यामध्ये प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, शिपाई तसेच स्वयंपाकी आणि चौकीदार अशा प्रकारचे पदे असणार आहेत. ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशा प्रकारे आहे. श्रीमती वत्सलाबाई नाईक बाल विकास मंडळ, उमरी बुद्रुक, पोस्ट फुलउमरी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम ही लमानी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. श्री गजाधरजी राठोड विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शेंगी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. भारतीय संविधानातील कलम तीस एक व शासन निर्णय शालेय क्रीडा विभाग तेरा जुलै दोन हजार सोळा व दहा सहा दोन हजार बावीस नुसार अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेला प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील रिक्त शिक्षकांची पदे भरण्याच्या प्राप्त अधिकारानुसार श्रीमती वत्सलाबाई नाईक बालविकास मंडळ, उमरी बुद्रुक, पोस्ट फुलउमरी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिमद्वारा संचालित श्री गजाधरजी राठोड माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा शेंगी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, श्री मनोहरराव नाईक प्राथमिक शाळा V S B colony Akola या शाळेतील खालील नमूद केलेली शिक्षकांची पदे आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून भरायचे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील जाणून घेऊया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक माध्यमिक, वर्ग नववी ते दहावी, पूर्णवेळ. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. विषय आहे मराठी, इंग्रजी आणि समाजशास्त्र. माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A B Ed Marathi, इंग्रजी, सामाजिक शास्त्र. या पदाला अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. वयोमर्यादा शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे. दुसरे पद आहे शिक्षण सेवक माध्यमिक, नऊ ते दहावी, पूर्णवेळ. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे इंग्रजी वाङ्मय, माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड इंग्रजी वाङ्मय. या पदाला अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. तिसरे पद आहे शिक्षण सेवक माध्यमिक, नववी ते दहावी करता पूर्णवेळ. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे हिंदी, माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या पदाला लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड हिंदी विषयासह. या पदाला अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे.
चौथे पद आहे शिक्षण सेवक माध्यमिक नववी ते दहावीकरिता पूर्ण वेळ. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. विषय आहे जीवशास्त्र, माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed जीवशास्त्र. या पदाला अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. पाचवे पद आहे शिक्षण सेवक माध्यमिक वर्ग नववी ते दहावीकरता पूर्ण वेळ. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. विषय आहे गणित, माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदाला लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित विषयासह. या पदाला अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. सहावे पद आहे शिक्षण सेवक माध्यमिक नववी ते दहावीकरिता पूर्ण वेळ. यासाठी दोन पदे रिक्त आहेत. विषय आहे मराठी, सामाजिक शास्त्र, भूगोल, माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A B Ed Marathi किंवा भूगोल, सामाजिक शास्त्र सोबतच टी ई टी दोन किंवा सी टी ई टी दोन पेपर पास असणे आवश्यक आहे. या पदाला अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. सातवे पद आहे शिक्षण सेवक माध्यमिक वर्ग सहावी ते आठवीकरिता पूर्ण वेळ. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. विषय आहे इंग्रजी वाङ्मय, माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदाला लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड इंग्रजी वाङ्मय सोबतच टी ई टी दोन किंवा सी टी ई टी दोन पास असणे आवश्यक आहे. या पदाला शिक्षण सेवकाचे अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. आठवे पद आहे शिक्षण सेवक माध्यमिक सहावी ते आठवीकरिता पूर्ण वेळ. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. विषय आहे मराठी आणि इंग्रजी, माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed सोबतच टी ई टी दोन किंवा सी टी ई टी दोन पास असणे आवश्यक आहे. या पदाला शासन नियमाप्रमाणे मानधन मिळणार आहे. नववे पद आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद शंभर टक्के अनुदानित आणि या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा बी एस सी सोबतच M S C I T आणि टायपिंग मराठी तीस शब्द प्रति मिनिट तसेच टायपिंग इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. या पदाला शासन नियमाप्रमाणे मानधन मिळणार आहे. दहावे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद शंभर टक्के अनुदानित आणि या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी विज्ञान विषयासह. या पदाला शासन नियमाप्रमाणे मानधन मिळणार आहे. मित्रांनो, या सर्व पदांसाठी वयोमर्यादा शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे असणार आहे. तसेच या सर्व पदांना शिक्षण सेवक पद लागू असल्यामुळे रुपये अठरा हजार इतके मानधन तीन वर्षापर्यंत असणार आहे. त्यानंतर शासन नियमानुसार वेतन दिले जाईल. नंतर आहे श्री गजाधरजी राठोड विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शेंगी, तालुका मंगरुळपीर. ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे कनिष्ठ माध्यमिक विद्यालय शिक्षण सेवक, वर्ग अकरावी ते बारावी करिता पूर्ण वेळ. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. विषय आहे इतिहास आणि समाजशास्त्र, माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम ए इतिहास व समाजशास्त्र द्वितीय श्रेणी यासाठी वीस हजार इतके मानधन मिळणार आहे. दुसरे पद आहे शिक्षण सेवक, वर्ग अकरा ते बारावीकरिता पूर्ण वेळ. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. विषय आहे राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र. माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम ए राज्यशास्त्र व अर्थशास्त्र द्वितीय श्रेणी बी एड. या पदासाठी वीस हजार इतके मानधन मिळणार आहे. तिसरे पद आहे शिक्षण सेवक, अकरावी ते बारावीकरिता पूर्ण वेळ. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. विषय आहे मराठी आणि इंग्रजी. माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए मराठी व बी ए इंग्रजी. यासाठी वीस हजार इतके मानधन मिळणार आहे. चौथे पद आहे शिपाई. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता दहावी पास. या पदाला शासन नियमाप्रमाणे वेतन दिले जाईल. मित्रांनो, या चारही पदांसाठी वयोमर्यादा शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे असणार आहे आणि रुपये वीस हजार इतके मानधन तीन वर्षासाठी असणार आहे. त्यानंतर शासन नियमाप्रमाणे वेतन दिले जाईल. नंतर आहे मनोहरराव नाईक प्राथमिक शाळा, व्ही एच बी कॉलनी, अकोला. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. रिक्त असलेल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक प्राथमिक, पहिली ते चौथीकरिता पूर्ण वेळ. यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. विषय आहे पूर्ण विषय. माध्यम आहे मराठी. ही पदे शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C D Ed किंवा टी ई टी दोन किंवा सी टी ई टी दोन पास असणे आवश्यक आहे. मानधन शासन नियमाप्रमाणे असणार आहे. या पदासाठी वयोमर्यादा शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे असणार आहे. नंतर आहे सामकी माता बी सी मुलींचे वसतिगृह, नाईकनगर, मानोरा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे स्वयंपाकी. यासाठी एक पद रिक्त आहे. माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता दहावी पास. मानधन शासन नियमाप्रमाणे असणार आहे. वयोमर्यादा शासनानं वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे. दुसरे पद आहे चौकीदार. यासाठी एक पद रिक्त आहे. माध्यम आहे मराठी. हे पद शंभर टक्के अनुदानित असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता चौथी पास. मानधन शासन नियमाप्रमाणे असणार आहे आणि वयोमर्यादा शासनानं वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे. टीप दिलेली आहे. संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. पदविका पन्नास टक्के गुण आवश्यक, तसेच M S C I T पात्र असावे. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला रोज गुरुवारला सकाळी अकरा वाजता सर्व मूळ कागदपत्र व साक्षांकित प्रतीसह मुलाखतीस स्वतः उपस्थित राहायचे आहे. कोणताही प्रवास भत्ता किंवा मानधन दिले जाणार नाही. संस्थेचे एकूण पाच नवीन शाळा पाचवी ते बारावी हस्तांतरण प्रकरण शासन दरबारी प्रस्तावित आहे. मुलाखतीचे स्थळ दिलेले आहे मातोश्री पार्वताबाई नाईक बहुउद्देशीय शिक्षण संस्था, वसंतनगर, पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम.
मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण या ठिकाणी भरपूर पदे रिक्त आहेत. ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच तुमच्या गरजू मित्रमंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.